शक्तिपीठ महामार्गासंदर्भातली आहे. शक्तिपीठ महामार्गाला स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं विरोध केलेला आहे. सांगली कोल्हापूर महामार्ग रोखण्याचा प्रयत्न सुद्धा स्वाभिमानीनं केलेला आहे आणि त्यामुळे पोलिसांनी हे आंदोलन मोडीत काढलं. राजू शेट्टींना तर सकाळीच पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. तसंच इतर आंदोलकांना रोखण्याचा प्रयत्न सुद्धा पोलिसांनी केलेला आहे. खरं तर शक्तिपीठ महामार्गाला स्वाभिमानी संघटनेचा विरोध आहे.
भरावाचं जर पूल झालं गेलं तर जवळजवळ 45 दिवस या ठिकाणी पाण्याच्या खाली या ठिकाणी हे गावं बुडाले जातील अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. तर यांनी शासनाने या ठिकाणी कटाक्षाने याचा विचार करावा अशी आमची नम्र विनंती आहे. आज या ठिकाणी आम्ही आंदोलनाचा भाग करण्याचा प्रयत्न केला, परंतु या ठिकाणी खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्व पक्ष या ठिकाणी एकत्र आलेले असताना पण फक्त आम्हाला शासनाकडून याच्या संदर्भातली पोलीस बळाचा वापर करून या ठिकाणी आमचं आंदोलन मोडण्याचा प्रयत्न केलेला आहे.